स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे Shri Ganesh chaturthi. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज म्हणजे प्रत्येकाच्या ज्याच्या घरी गणपती बाप्पा बसवतात त्याच्या घरी प्रत्येक घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आता. आणि तर काल मला उपवास होता हरतालिकेचा, तर आता मला उपवास पण सोडायचा आहे. आणि माझ्या इथे गणपती बाप्पा बसवत नाही मी, कारण आमचे गणपती बाप्पा गावी बसतात आणि आमच्या गावी गणपती बाप्पा आणि गौरी असं 7 दिवसात असतात. म्हणजे गणपती बाप्पा 5 दिवस आणि गौरी 3 दिवस, आणि गणपती बाप्पा आणि गौरी याच्यासोबतच विसर्जन करतात. तर त्याच्यासाठी ना मग मी इथे तळेवाला जिथे राहते ना तिथे गणपती बाप्पा बसवत नाही. आर्यना गावी गेलेला आहे आणि मी, आदित्य आणि हे आज किंवा उद्या जाणार आहे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. आणि जिथे मी इथे राहते ना त्या सोसायटीचं नाव हरमणी आहे आणि हरमणी सोसायटीमध्ये सगळे मिळून सोसायटीचा गणपती बाप्पा असतात. तर तिथे पण आम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे. तर ते सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज मुलांना सुट्टी होती, तर एवढी काय डब्यांची घाई नव्हती, तर त्याच्यासाठी ना जेवण जरा उशिरा बनवलं. सगळ्यात आधी पहिले मी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी जेवण बनवायला घेतलं. आणि मुलांना जरी सुट्टी असेल तरी ह्यांना सुट्टी नाही आहे, हे ऑफिसला गेलेले आहेत. तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात पहिले आधी मी तुम्हाला माझी देवपूजा दाखवते आणि त्याच्यानंतर ना मी आज काय जेवण बनवले ते पण दाखवते. आणि आज आणि घरी नाही तर घर पण एकदम शांत शांत वाटते. आजची देवपूजा तुम्ही पाहू शकता. आज सगळ्यात आधी पहिले मी देवपूजा करून घेतली जेवण बनवायच्या आधी. एक डाळ बनवलेली आहे या जेवणामध्ये आणि इकडे भात बनवलाय आणि मेथीची भाजी बनवली आहे. आदित्यचं जेवण झाले, त्यांनी इथं बनवले आहे चपात्या. आणि किचन वाट्यावरती तुम्ही पसारा बघू शकता. अजून काहीच उचललेलं नाहीये. तर आदित्य करत आहे तयारी आता. कुठे चाललाय तो?
मनात.
कोणत्या ओझन का हार्मनी?
दोन्ही.
हा, दोन्ही जायचंय.
दोन्ही जायचे.
छान केली तयारी.
Thank you.
कुणासोबत जाणार आहे?
निशांत.
मस्त वातावरण आहे, पाऊस नाही आज.
आणि आता ना मी सगळं उरकून घेतलं आणि आदित्यला म्हटलं हे दरवाजावरती ना आम्ही इथे गणपती बाप्पांचं स्टाईल लावलेली आहे, तर त्याला म्हटलं ती पुसून घे, आपण त्याच्यासाठी ना फोटोसाठी मस्त एक छोटासा हार बनवू. तर मी त्याला आता पुसायला सांगितलेले आहे आणि थोड्या वेळाने ना मी एक छोटासा हार बनवून तिथे लावणार आहे फोटोला. म्हणजे स्टाईल आहे ही गणपती बाप्पांची. आणि आता आम्हाला ना आरतीचं आमंत्रण आलेलं आहे. चौथ्या मजल्यावरती मैत्रीण राहते, तर त्यांनी बोलवलेलं आहे आरतीला. तर आम्ही आता थोड्या वेळाने आरतीला जाणार आहे.
बोल बंद झाला नंतर बोलतो.
झालं.
जवळ आहे का?
हे पहा, त्यांनी छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यांची गणपतीची मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि आता त्या पूजा करत आहे गणपतीची. आणि पूजा वगैरे झाली आणि नंतर त्यांनी सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. काही जास्त बोलवलेले होते त्यांनी, एक 4-5 जणांना सांगितलं होतं, कारण थोड्या वेळाने तयारी करून परत मंडळाचा गणपतीची पण आरती करायला जायचं होतं. तर मग त्यांची आरती पहिली पटकन करून मग आम्ही जाणार होतो खाली आरतीला. त्यांनी ना सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मुलांना पण कुंकू लावून घेतलं. आणि आता थोड्या वेळाने आम्ही आरती करणार आहे.
रिक्षाला
हा हा. हो, पण ते हाताला नाही येत.
आमच्या इथे टोपले टोपले चालणीचे फुलं.
मोठे मोठे गेलेत ना ते, खूप उंच गेल्यात त्याच्यामुळे.
हा, वरती गेले उंच जात.
हो.
फुलं किती आहेत त्याला?
लाव ना तिथं.
ते रिक्षावाल्याचे.
हो ना, सगळे.
पण ती वरती आहेत फुलं ना.
सगळे.
मी बघितलं, एक पण हाताला नाही. आईच्या वाग.
झोपलता तो आला नाही विशाल.
नाही हो, ते रात्री किती एक दीड झाला आधीच झाले.
बसूनच राहिले ते.
एक दीड जो अडीच
कसं ते
झोपलाच नाही मग.
झोपला.
हा ना, मग काय.
त्यांची आरती झाली आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो आहे खाली पार्किंगला. तर आता सोसायटीचे जे गणपती आहे त्यांची पण आता आरती होणार आहे. तर सगळ्यात पहिली हजेरी आम्हीच लावली, अजून कोणीच आलं नव्हतं. तर म्हटलं आता आलेलं आहे तर तुमच्यासोबत डेकोरेशन शेअर करते. तर थोडेफार लोक आले होते, अजून बाकीचे यायचे बाकी होते. मग म्हटलं गर्दी व्हायच्या आधी व्हिडिओ करते. तर रांगोळी बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर हाताने काढलेली रांगोळी आहे. तर असं वाटते नाही का की छाप आहे, पण छाप नाही, हाताने काढलेली रांगोळी आहे. आणि बघा सगळ्या बायका आलेल्या आहे आता आरतीसाठी आणि सगळे माणसं पण आलेले आहे आरतीसाठी. किती गर्दी झालेली आहे तुम्ही पाहू शकता. आणि बायका पण मस्त नटून आलेल्या आहे रंगीबेरंगी साड्या घालून. आणि इतर वेळेस आपण काही शक्यतो जास्त साड्या घालत नाही, सणाच्या निमित्ताने तरी आपण साड्या घालतो. आणि हे बघा गणपतीचं म्हणजे रात्री लाईटीवरती इतकं छान वाटत होतं ना. नंतर लाईटीवरती पण खूप सुंदर दिसत होतं डेकोरेशन, तुम्ही पाहू शकता किती प्रसन्न असं वाटते. आणि इथे वरती बघा हार्मनीचा राजा असं नाव दिलेलं आहे, म्हणजे अशी पाटी लावलेली आहे. आणि बघा रात्री लाईटीवरती पण ते छान असं वेगवेगळ्या कलरचं दिसते. आणि परत एकदा रांगोळी पहा, खूप सुंदर रांगोळी आहे.
तर आरती वगैरे झाली, प्रसाद घेतला आणि सगळे आपापल्या घरी गेले. आणि त्याच्यानंतर ना मैत्रिणी त्यांनी परत आरतीला बोलवलं आणि म्हणले आता तुम्हीच घ्या आरती. तर मग इथे आम्हाला ना आरतीचा मान भेटलेला आहे. तर मग इथे आम्ही आरती केली, आरती झाली त्यांच्या तिथे पण मग आरती करून प्रसाद घेऊन मग आम्ही घरी गेलो. तर असा व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय, पुन्हा भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.